मुंडगावीचा भक्त पुंडलिक गजाननाचा भोळा भाविक करीतो वारी एकादशीसी रुचेन दांभिक भागाबाईसी कुमार्ग दावी पुंडलिकासी ढोंग तिचे कळले महाराजा. धन्यते पुंडलिक बायजा, धन्यते पुंडलिक बायजा.
राम राम काशीनाथ पंत, राम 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 राम.
राम राम पुंडलिका, राम राम. अरे पुंडलिक भाऊ, तुम्हाला माहीत पडले का, गजानन महाराज आपल्या गावात आले. मला आत्ताच कामवाल्या गड्याने माहिती दिली.
आ काय म्हणता कुलकर्णी, कुठे आहेत महाराज?
जुन्या महादेवाच्या मंदिराजवळ बसलेले आहेत म्हणे. मी तेथेच चाललो.
महाराज आले, गजानन महाराज आले. ही आनंदाची गोष्ट माझ्या बहिणीला बायजाला सांगितली पाहिजे आणि झामसिंग राजपूतांना सुद्धा सांगितली गेली पाहिजे.
मी झामशिंगाकडे महाराज आल्याचा निरोप दिला आहे तसा. गजानन महाराजांकडे ते पोहोचतच असतील.
गण गण गणात बोते, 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 गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
महाराज, आपण आमच्या मुंडगावात आले, आम्ही धन्य झालो महाराज, धन्य झालो. महाराज, आपण आमच्या वाड्यात चला महाराज.
ए झामशिंगा, मला शेगावला जायचे आहे. माझे भक्त तिथं वाट पाहतात. येऊ पुन्हा कधीतरी मागे पुढे.
महाराज, चला ना, गावकरी आपल्या दर्शनासाठी आतुर झालेले आहेत.
होय महाराज, चला ना महाराज.
ठीक आहे, चला. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात.
बसा महाराज, इथं बसा. गजानन महाराज की
अरे पुंडलिक, बायजा, झामसिंग, आम्हाला जायला पाहिजे. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.
महाराज, आमच्या घरून भोजन करून जा महाराज.
अरे झामशिंगा, पौष पौर्णिमेला मी तुझ्या वाड्यात आलो होतो, तेव्हा तुझ्या वाड्यात मुक्काम व भोजन केले होते. आता राहू दे. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.
महाराज, थोडं तरी भोजन करा महाराज.
होय महाराज, होय महाराज. अरे पुंडलिक, बायजा, झामसिंग, तुम्ही मुंडगावची बरीच मंडळी माझे भक्त आहेत ना? काय पंत, दत्तक विधानाचा कागद मिळाला ना?
हो महाराज, आपण सांगितल्याप्रमाणे दत्तक विधानाच्या कागदामुळे माझ्यावरचे संकट टळले. कचेरीमध्ये मी जिंकलो. आणि हो महाराज, आपण माझ्यासारख्या सामान्य भक्ताला भजन ऐकविण्यासाठी शेगावी बोलविता आणि महाराज, मी स्वतःला कृतार्थ समजतो.
मला मुंडगाव सुद्धा शेगाव एवढेच प्रिय आहे.
हो महाराज.
मग माझ्या उपस्थितीत पौष पौर्णिमेला जो भंडारा झाला होता तोच चालू ठेवा. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. गणगण गणात महाराज की जय.
महाराज की जय. गजानन महाराज की जय. गजानन महाराज की जय.
पुंडलिका, अरे पुंडलिका, असा उदास काय आहेस?
भागाबाई, गजानन महाराज आपल्या गावातून गेले तेव्हापासून मन अस्वस्थ आहे. महाराजांच्या दर्शनाची आस लागली आहे.
पुंडलिका, तुझा जन्म फुकट वाया गेला. तुझ्या जीवनात काहीच अर्थ नाही.
का?
अरे पुंडलिका, तू अजून गुरु नाही केला?
भागाबाई, माझे गुरु गजानन महाराज आहे.
तो वेडा पिसा. पुंडलिका, गुरु तोच की त्याला अध्यात्म करते, विद्वान आहे. बरं ते जाऊ दे, तुझ्या गजानन महाराजांनी काही गुरुमंत्र दिला का?
आ? नाही बुवा.
मग आमचे काशीनाथ महाराज विद्वान आहेत, ते देतात गुरुमंत्र. उद्या त्यांचं अंजनगावात कीर्तन आहे, चाल मग त्यांना गुरु करू.
नाही, पण
पण बिन काही नाही, उद्या पहाटे तयार राहा, मी येते तुला घ्यायला.
काही सुचत नाही, कसं करावं? अंजनगावला जायचं का? पण माझे गुरु तर गजानन महाराजच आहेत.
अरे पुंडलिका,
महाराज, महाराज, महाराज.
अरे पुंडलिका, माझ्या भक्ता, तू विचारात पडलास. तुला गुरुमंत्र पाहिजे ना? हा घे गुरुमंत्र. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. तू माझा शिष्य, मी तुझा गुरु, याची साक्ष म्हणून ह्या घे माझ्या चरण पादुका, याचे पूजन कर. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. आमची तुझ्या मुंडगावावर अखंड कृपादृष्टी राहील. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
महाराजांनी मला स्वप्नात येऊन मंत्र दिला. मी धन्य झालो, धन्य झालो. पण महाराजांच्या पादुकांचे पूजन कर सांगितले. नवीन करायचं काय? नाही, मला तर महाराजांनी त्यांच्या पायातून काढून दिल्या. कसं करायचं?
पुंडलिका, अरे पुंडलिका, झाले काय? चाल लवकर. पुंडलिका, अरे पुंडलिका.
नाही भागाबाई, मला माझे गुरु भेटले. मी नाही येणार अंजनगावला. तू जा अंजनगावला.
बरं बापा, जाते मी.
अरे झामसिंग भाऊ, कुठं गेले होते?
मी शेगावला गेलो होतो महाराजांच्या दर्शनासाठी. पण तू असा उदास का दिसत आहेस पुंडलिका?
गजानन महाराजांनी शेगाववरून माझ्यासाठी काही पाठवले का?
हो.
महाराजांनी रात्री स्वप्नात मला दृष्टांत दिला. नक्की त्यांनी त्यांच्या चरण पादुका माझ्यासाठी पाठवल्या असतील.
गणात बोते गण गण गणात बोते गण गण गणात गणात बोते गण गणात बोते गण गण गणात बोते गण गण गणात बोते.
महाराज, महाराज, मी आपल्या गावी मुंडगावला जात आहे. आपली आज्ञा असावी महाराज.
अरे झामशिका, ह्या माझ्या चरण पादुका पुंडलिक भोकरेला दे, तो वाट बघत असेल. बाळा भाऊ.
धन्य आहेस पुंडलिका तू. गजानन महाराजांनी तुझ्यासाठी त्यांच्या चरण पादुका पाठवल्यात. ह्या की.
गजानन महाराज की जय. चला झामसिंग भाऊ, आपण महाराजांच्या पादुकांचे पूजन करू.
महाराजांच्या ह्या अनमोल पादुका सुरक्षित राहाव्यात त्याकरिता तुझी संमती असेल तर याआधी महाराजांनी मला दिलेल्या पादुका व तुला दिलेल्या ह्या प्रासादिक पादुकांची स्थापना आपण एकाच ठिकाणी करू. याकरिता मी माझा वाडा व शेती दान करतो. आपण पादुका मंदिराची स्थापना करू, म्हणजे सर्व भक्तांना दोन्ही मूळ पादुकांच्या दर्शनाचा लाभ घेता येईल व पादुका पालखी उचलण्याचा पहिला मान हा तुझाच राहील. पहा.
ठीक आहे झामसिंग भाऊ, तुमच्या वाड्यात पादुकांची स्थापना करू.
गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमो परेभ्यः परपादुकाभ्यः आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्यो नमोऽस्तु लक्ष्मी पतिपादुकाभ्यः. ॐ तत्सदिति श्री दत्तावधूतो श्रीपाद श्रीवल्लभो विजयते. सरस्वती नृसिंह वासुदेवा श्रीमद् गजानन
समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
श्री झामसिंग राजपूत यांनी आयुष्यभर पादुकांची सेवा केली. ज्या वाड्यात गजानन महाराजांच्या पादुकांची स्थापना झाली होती तो झामसिंगाचा वाडा शंभर वर्षानंतर जीर्ण व मोडकळीस आला होता. सन दोन हजारमध्ये मुंडगावच्या युवकांनी गावकऱ्यांच्या सहकार्याने व भक्तांच्या मदतीने मंदिर जीर्णोद्धार सुरू केला. आज या मंदिराच्या वास्तूने भव्य रूप घेतले आहे. या मंदिरात झामसिंगांना दिलेल्या महाराजांच्या मूळ चरण पादुका व भोकरेंना दिलेल्या प्रासादिक पादुका तसेच महाराजांच्या विश्रांतीचा पलंग, ज्या रथात महाराजांची मिरवणूक काढली त्या रथाचा अवशेष व महाराजांच्या धुनीची जागा आजही भक्तांना दर्शनासाठी श्री गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला इथे दर्शनासाठी उपलब्ध आहे. जय श्री गजानन.
कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः.
गुरु गजानन नमो नमः। अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः। अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन। नमो नमः।